वामन म्हात्रे यांचा स्वतःचा वाढदिवस असो किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा, लोकहिताचे कार्यक्रम हे राबविलेच जातात. यातच रुपाली घोरपडे यांचा वाढदिवस देखील भव्य आरोग्य व रक्तदान शिबिर आयोजित करून नुकताच साजरा करण्यात आला. 27 मार्च रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत खामकर शाळा, बॅरेज रोड, बदलापूर पश्चिम येथे रुपाली घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य व रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी तसेच मोफत शस्त्रक्रिया व औषध वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सामान्य चाचणी, मधुमेह, ECG, रक्तदाब, डोळे तपासणी, पल्स, ब्लड प्रेशर, APO2 या तपासण्या करण्यात आल्या. त्याचबरोबर मोफत औषध वाटप व चष्मे वाटप देखील करण्यात आलं. विशेष म्हणजे ज्या रुग्णांकडे केशरी व पिवळे रॅशन कार्ड आहे त्यांच्यासाठी मोफत angiography, angioplasty, bypass surgery, 2D echo अशा अनेक शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. या शिबिरासोबतच रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. वाढदिवसानिमित्त रुपाली घोरपडे यांना शुभेच्छा देण्यासाठी परिसरातील अनेक नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी केक कापून वाढदिवसही साजरा करण्यात आला. या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या शिबिराचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतलाय. यावेळी वामन म्हात्रे यांनीही रुपाली घोरपडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज रमेशवाडी या परिसरामध्ये इकडच्या उपविभाग प्रमुख रुपाली घोरपडे यांचा आज वाढदिवस आहे. पहिल्यांदा त्यांना वाढदिवसाच्या सर्व शिवसैनिकांकडून हार्दिक शुभेच्छा आणि प्रतिवर्षाप्रमाणे आजसुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरात तुम्ही बघत असाल, मोठ्या प्रमाणे प्रतिसाद लाभलेला आहे. त्यासाठी आज रक्तदान शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, ECG असेल, असे विविध रोगांवर तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि कमीत कमी आत्तापर्यंत 1000 ते 1200 लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. मला वाटतं 4 वाजेपर्यंत नक्कीच 2,000 ते 2,500 लोकं या शिबिराचा लाभ घेतील आणि जे गोरगरीब रुग्ण आहेत त्या गोरगरिबाच्या रुग्णांचं बायपास असो, डोळ्याचं ऑपरेशन असो, ते आम्ही रायगड हॉस्पिटलच्या माध्यमातून करून देणार आहोत. तरी रायगड हॉस्पिटलची जी डॉक्टरांची टीम आहे त्यांनासुद्धा या आमच्या बदलापूर शहरामध्ये नेहमीच असे कॅम्प ते आयोजित करत असतात. त्यांनासुद्धा आम्ही असेच कार्य, समाजकार्य ते करत राहतील आणि आमच्या शिवसैनिकांना प्रोत्साहन देत राहतील. म्हणून असा हा वाढदिवस गाजावाजा न करता किंवा लोक नुसत्या पार्ट्या करत असतात, तशा पार्ट्या न करता या सर्व सामान्य लोकांना घेऊन हा तिने वाढदिवस आज साजरा केलेला आहे. नक्कीच तिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
तसेच यावेळी रुपाली घोरपडे यांनी आलेल्या नागरिकांचे आभार मानले आहेत.
खरं तर वाढदिवसाच्या 10-15 दिवस आधीपासूनच नागरिक मला उत्सुकतेने विचारत होते, मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे ना, ते ऐकूनच मला खूप समाधान वाटलं की नागरिक आतुरतेने या शिबिराची वाट बघतायत. आणि खरं तर मला वाटलेलं होतं आचारसंहितेमुळे हे शिबिर मी घेऊ शकणार नाही, परंतु आम्ही सर्व रूल्स फॉलो करूनच हे शिबिर घेतलं आणि नागरिकांना त्याचा उपभोग घेता आला. आणि जेवढ्या शेकडोच्या संख्येने नागरिकांनी इथे उपस्थिती लावलेली आहे, तर मी असं समजेन त्यांनी ती उपस्थिती लावून मला एक प्रकारे आशीर्वादच दिलेले ते.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.